AWAZ baglancha.
जिल्हा परिषद शाळांची घटती पट संख्या ही ग्रामीण शिक्षण क्षेत्रापुढील गंभीर समस्या बनली आहे. या पार्श्वभूमीवर बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील ग्रामपंचायतीनं एक स्तुत्य व अनुकरणीय पाऊल उचललंय. गावातील पालकांनी आपले पाल्य जिल्हा परिषद शाळेत दाखल केल्यास त्यांची ग्रामपंचायतीची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला आहे. या समाजाभिमुख निर्णयाचं सर्व ग्रामस्थांनी स्वागत केलं असून तालुक्यातून ग्रामपंचायतीचं कौतुक होत आहे. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पटसंख्या वाढवणे तसेच ही शाळा पुन्हा एकदा गतवैभवाकडे नेणे हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. सद्यस्थितीत अनेक जिल्हा परिषद शाळा विद्यार्थ्यांच्या अभावामुळे बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे अशा शाळा वाचवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या जिल्हा परिषद शाळेची नुकतीच मॉडेल स्कूल म्हणून निवड झाली असून या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण मिळावं यासाठी परिपूर्ण अशी अद्ययावत संगणक लॅब उभारत ई लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण दिलं जात आहे. ग्रामपंचायतीचा हा निर्णय पालकांना प्रोत्साहन देणारा तसेच जिल्हा परिषद शाळांवरील विश्वास वाढवण्यास मदत करणारा ठरणार आहे. विद्यार्थ्यांची पटसंख्या नक्कीच वाढेल असा आशावाद शाळेतील सर्व शिक्षकांनी व्यक्त केलेला आहे. यावेळी सरपंच मोहन शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरी जाधव, खंडू पिंपळसे, गणेश जाधव, प्रदीप जाधव, वैशाली जाधव, पल्लवी जाधव, अंजनाबाई पगारे, प्रिया बच्छाव, विठाबाई ठाकरे, उल्हास जाधव, भिका जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी गायकवाड, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त शिक्षक सोपान खैरनार, विजय चौरे, सीताबाई पगार, मधुमती पवार, रंजना पवार, पाडगण शाळेच्या मुख्याध्यापिका सरला जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष घनश्याम जाधव, सदस्य विठोबा पवार, भावेश जाधव आदी उपस्थित होते.
मुंजवाड गावाची अ, गावाच्या वतीने गावातील विद्यार्थिनी व श शाळा अ, कायम टिकायला पाहिजे, पटसंख्या वाढायला पाहिजे, या अनुषंगाने आम्ही अ, ग्रामपंचायतीच्या वतीने सरांना एक लेटर देतो आहे की जो शाळेत मुलं टाकेल अ, तर त्याला अ, घरपट्टी व पाणीपट्टी एका वर्षासाठी माफ राहील. आणि सर्वांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलं टाकावे. अतिशय सुंदर असा स्टॉप आहे, शिक्षक अ, खूप सुंदर शिकवता. सर्वांनी याकडे लक्ष देऊन आणि ह्या योजनेचा लाभ घ्यावा ही ग्रामपंचायत वतीने मी विनंती करतो.